सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 18 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 18 ऑक्टोबर, बऱ्याच विरोधानंतर अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री विल्यम सेवर्ड यांनी अलास्काच्या रशियन वसाहतीच्या खरेदीसाठी केलेल्या कराराला मान्यता देण्यात आली आणि 1867मध्ये या दिवशी राजधानी सिटकावर अमेरिकेचा ध्वज फडकवण्यात आला. आता आपण 18 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1867, सोव्हिएत रशियाला 72 लाख डॉलर देऊन अमेरिकेने अलास्का हा प्रांत खरेदी करून ताब्यात घेतला. 1879, थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना. 1906, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासची मिशनची स्थापना केली. 1919, राम गणेश गडकरी लिखित संगीत भावबंधन या नाटकाचा पहिला प्रयोग दीनानाथ मंगेशकरांच्या बळवंत संगीत नाटक मंडळीने केला. 1922, ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनची स्थापना. 1954, टेक्सास इन्स्ट्रुमेंट्सने पहिल्या ट्रान्झिस्टर रेडिओची स्थापना केली. 1967, सोव्हिएत रशियाने व्हेनेरा 4 हे अंतराळयान शुक्रावर उतरवले. 1977, 2060, सिरॉन हा अंतरिक्षातील सर्वात दूरवरील लघुग्रह शोधण्यात आला. 2002, कसोटी व एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 20,000 धावा करणारा सचिन तेंडुलकर पहिला क्रिकेटपटू ठरला. आता आपण 18 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1804, थायलंडचा राजा मंगकुट उर्फ राम चौथा यांचा जन्म. 1861, न्यायाधीश, कायदेपंडित, लेखक भारताचार्य चिंतामणराव वैद्य यांचा जन्म. 1925, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे संचालक इब्राहिम अल्काझी यांचा जन्म. 1977, भारतीय अभिनेता कुणाल कपूर यांचा जन्म. 1984, भारतीय क्रिकेट क्रीडापटू पिंटो यांचा जन्म. 1943, भारतीय राजकारणी, केरळचे आमदार एन. एम. जोसेफ यांचा जन्म. 1905, इव्होरी कोस्ट आयलंडचे पहिले अध्यक्ष फेलिक्स हॉफॉट बोझी यांचा जन्म. आता आपण 18 ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1983, क्रिकेटपटू विजय मांजरेकर यांचे निधन. 1987, कम्युनिस्ट कार्यकर्ते वसंतराव तुपुळे यांचे निधन. 1993, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या बाल अभिनेत्री मंदाकिनी विश्वनाथ आठवले यांचे निधन. 1995, छायालेखक ई. महमद यांचे निधन. 2004, चंदन तस्कर वीरप्पन यांचे निधन. 1977, जर्मन अतिरेकी नेते, रेड आर्मी गटाचे संस्थापक गुडरन एस्टलन यांचे निधन. 1889 आवाजाने संवाद करणारे उपकरण टेलिफोनचे पहिले संशोधक अँटोनियो म्युन्ची यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 18 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.